नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोल बोल, बोलतो तुमच्या मनातले बोल. मला बऱ्याचदा बरेच लोक बऱ्याच प्रकारे प्रश्न विचारतात, मेल करतात, मेसेज करतात आणि या बऱ्याचशा प्रश्नांचा एक जर गोषवारा काढला, एक जर जिस्ट काढला तर तो असा असतो की आम्ही खूप प्रयत्न करतोय पण कुठंच पोचत नाही, आता बास झाले प्रयत्न, जेवढं केले प्रयत्न तेवढे बास झाले, सोडून देतो प्रयत्न, माघार घेतो. तर माघार घ्यायची वेळ आली, माघार घ्यायचा विचार मनात आला तर काय करू? तर विचार हाच असतो त्याच्या मागचा की माघार घ्यायचा विचार मनात आला पण माघार घ्यायची वेळ अजून नाही आली, अजून आपण पूर्णपणे मोडून पडलेलो नाही, आपण पूर्णपणे तुटून पडलो नाही. परमेश्वरानं जेव्हा आपल्याला जन्म दिलाय माणसाचा, तेव्हा आपण जनावरासारखा हा विचार नाही करू शकत की आपल्याला फक्त सर्व्हायवल करायचंय, आपल्याला फक्त दोन वेळचं भाकरी कमवून खायची आहे. आपल्याला मेंदू दिलाय, आपल्याला विचारांची शक्ती दिलाय, आपण विचारांच्या शक्तीनं अनेक गोष्टी साध्य करू शकतो. अजूनपर्यंत आपण आपले विचार तेवढे प्रगल्भ केले नाहीयेत की त्या गोष्टी साध्य होतील, त्यामुळंच माघार घ्यायची वेळ आलेली नाहीये. अजून झुंजायचे, अजून प्रयत्न बाकी आहेत आणि ते प्रयत्न करण्याची क्षमता आहे आपल्यामध्ये, आपल्याला ती समजली नाही, आपल्याला फक्त ती क्षमता कुठेतरी ओपन करायची आहे आणि ती कशी करायची, काय करायचं, त्यासाठी काय करायचं, याच्यासाठी हा व्हिडीओ आहे. जेव्हा माघार घ्यायचा विचार येतो ना, मी आत्ता जेव्हा सांगितलं की ही क्षमता आहे, ही क्षमता अजून ओपन केलेली नाही. ही क्षमता ओपन केलेली नाही म्हणजे काय? आपल्याला कम्प्युटर गेम्स आठवतात, कुठले पण कम्प्युटर गेम्स, डेव, प्रिन्स किंवा अजून पूर्वी जे यायचे डूम यायचा आणि अजून कुठले कुठले वुल्फ नावाचा गेम यायचा. हे सुरुवातीचं सांगतोय मी अगदी, त्यानंतर आता पण तसे येतात. फर्स्ट पर्सन गेम असतात, फर्स्ट पर्सन गेममध्ये एक गन दिसत असती आणि आपण अनेक ठिकाणी जातो, वेगवेगळ्या चेंबर्समध्ये जातो, वेगवेगळे शत्रू येतात, आपण त्यांना मारतो आणि त्या शत्रूंचा मुकाबला करत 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 आपण पुढे जातो. मध्येच कुठेतरी आपल्याला गोळी बसती, अजून गोळ्या बसतात. आपलं जे लाईफ असतं, वरती लाईफचं ते लिहिलेलं असतं, ते हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतं आणि आपण कुठेतरी मरतो. सेकंड लाईफ मिळतं, आपण त्यातनं काहीतरी ते सेकंड लाईफ मिळण्यासाठी एक काहीतरी घेतलेलं असतं, ते घेतो. काही वेळ जखमी झालेला असतानाच आपल्याला एलिक्झियर मिळतं, जे प्रिन्स नावाच्या गेममध्ये मिळायचं, तुम्हाला आठवत असेल. ते एलिक्झियर घेतलं की आपण परत जिवंत होतो आणि परत पुढे कामाला लागतो. नवीन नवीन चॅलेंजेस येत राहतात. एक लेवल पार केली म्हणजे आपलं गेम संपत नाही. त्या गेम्सच्या असंख्य लेवल असायच्या तेव्हा. आता तर असं झालंय की आता त्या अपडेटच होत राहतात, गेम कधीच संपत नाही, सतत चालू राहतो. आयुष्याला आपण या पद्धतीनं जर बघितलं तर आयुष्य सतत याच पद्धतीनं आपल्यासमोर आव्हानं टाकत राहतं. एक संपलं की दुसरं येतं, दुसरं संपलं की तिसरं येतं, तिसरं संपलं की चौथं येतं. कुठं थांबायचंय हे आपल्याला माहिती असतं. हे कधी माहिती असतं आणि का माहिती असतं? कारण आपल्याला माहिती असतं की आपण हे सगळं का करतोय. Whyness, why are we doing this, why, हे का करतोय, हे का करतोय हे शोधणं, याचा शोध घेणं हा या प्रवासातला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. सुरुवातीला कदाचित हे आपल्याला कळत नसतं की आपण हे सगळं का करतोय, कारण आपल्याला काय करायचं एवढंच माहिती असतं, कुठं पोचायचं एवढंच माहिती असतं. का करतोय जेव्हा का करतोय हे आपला शोध लागतो, हे सगळ्याचं कार्यकारण भाव काय आहे, हे सगळं आपण करणारे याचं आपण आउटकम नेमकं आपल्या मनाला काय माहिती आहे, तेव्हा आपण हे का करतोयचा शोध आपला संपतो. आणि तो शोध संपतो तेव्हा आपल्याला माहिती असतं की मी हे का करतोय. मग ज्या क्षणापर्यंत ते कारण सापडलेलं नसतं, ते कारण पूर्ण झालेलं नसतं, त्या क्षणापर्यंत आपले प्रयत्न चालूच राहतात. जो सैनिक बॉर्डरवर लढतो त्याला गोळ्या लागतात, जखमी असतो तरी सुद्धा तो सैनिक लढत राहतो, कारण त्याला माहिती असतं मला हे का करायचंय, मला माझ्या देशाचं रक्षण करण्यासाठी हे करायचंय. जोपर्यंत महाराज गडावर पोचले नाही, तोफांचा आवाज झाला नाही, तोपर्यंत बाजीप्रभू देशपांडेंनी प्राण सोडले नाहीत. खिंडीत तसेच लढत राहिले, पडून राहिले, कारण त्यांना माहिती होतं माझा धनी, माझा राजा जोपर्यंत विशाळगडावर पोचला नाहीये तोपर्यंत मला प्राण सोडायचा नाही, मला खिंड लढवत राहायची आहे. ते माझं कारण आहे माझ्या आयुष्याचं की मला माझ्या राजाची सेवा करायची आहे, या पद्धतीनं करायची आहे, स्वराज्याची सेवा करायची आहे. बाजीप्रभू देशपांडेंनी तेच केलं. अशी उदाहरणं आहेत इतिहासात, आपल्या आजूबाजूलाही घडत असतात, आपण त्यांच्याकडे बघत नाही जोपर्यंत आपल्यावर वेळ येत नाही. कारण आपण इतके अपयशाला गृहीत धरलेलं असतं, आपण यशाला सॉरी आपण यशाला इतकं गृहीत धरलेलं असतं की आपण प्रयत्न सुरू केले म्हणजे यश मिळणार याची आपल्याला खात्री असते. आपण ते गृहीत धरतो की यश मिळणार म्हणजे मिळणार, नक्की मिळणार. मग आता काय आहे, आता प्रयत्न सुरू करायचे. जसं आजकाल ना खूप असा स्टार्टअपचा दौर आहे, तुम्ही ऐकलं असेल, अनेक स्टार्टअप्स येतात. कुठल्याही नवीन मुलांनी बिझनेस सुरू केला ना की ते हेच सांगतात, माझ्याकडे माझं प्रॉडक्ट जबरदस्त आहे, जगात आजपर्यंत कुणी दिलं नाही असं प्रॉडक्ट आहे. हेच असं नाही, हेच असं नाही, आता मला असे असंख्य लेखक भेटतात, ते पण मला हेच सांगतात, माझ्याकडे सर अशी कॉन्सेप्ट आहे ना, ही कॉन्सेप्टवर आजपर्यंत सिनेमा बनलेला नाही. असं नसतं, असं नसतं, कारण मी स्वतः यातनं गेलोय. मलाही वाटत होतं माझ्याकडची कॉन्सेप्ट युनिक आहे, पण त्या कॉन्सेप्टवर माझ्या वेळी इतरही कुणाला तरी तोच विषय सुट-, सुचला, माझ्या आधी त्यांनी सिनेमा बनवला आणि त्यानंतर मला तो सिनेमा बनवता आला नाही, माझा याच्यामध्ये प्रवेश झाला नाही या इंडस्ट्रीमध्ये. आजपर्यंत स्ट्रगल चालू आहे, कधीतरी होईल. त्याच पद्धतीनं हे जे व्यावसायिक सांगतात, स्टार्टअपवाले सांगतात की आता बस सुरू करणार आणि आता झालं, पहिल्या कस्टमरनं घेतलं, दुसऱ्या कस्टमर घेईल, तो तिसऱ्याला सांगेल, चौथ्याला सांगेल, असं करत करत माझा बिझनेस खूप वाढेल, कारण माझ्या प्रॉडक्टमध्ये दम आहे. पण असं नसतं. त्यांना हे थो-, उशिरानं लक्षात येतं, कारण तोपर्यंत बरेच पैसे गेलेले असतात. हे लक्षात येतं की कस्टमर जो असतो तो कस्टमर तेव्हाच लॉयल राहतो जेव्हा तुम्ही त्याला सगळ्या चौकटीत बसणारा माल देता.
आपण प्रीमियम प्रॉडक्ट विकत नसतो, आपण सामान्य प्रॉडक्ट विकतो आणि सामान्य माणसाला प्राइस मॅटर्स. मोठमोठ्या कंपन्यांना त्यांच्या मालाची उत्पादनाची प्राइस तेवढीच ठेवून ठेवली आहे त्यांनी. पार्लेजी प्राइस नाही बदलली, त्यांचं प्रॉडक्टचा साईज कमी झाला, वजन कमी झालं. सांगायचा उद्देश हा आहे, त्यानंतर जेव्हा त्यांना अपयश येतं या स्टार्टअपवाल्यांना, तेव्हा त्यांना प्रचंड फ्रस्ट्रेशन येतं. स्टार्टअपचं सगळं जे भूत असतं डोक्यावरचं ते निघून जातं आणि ते नोकरीच्या मागे लागतात, कारण त्यांना तो व्हायनेसच सापडलेला नसतो. मी हे उत्पादन देतोय बरोबर आहे, याचं माझी क्वालिटी भारी आहे, हे आहे, अरे पण हे उत्पादन देण्यामागचा उद्देश काय आहे, याच्यातून मदत काय होणार आहे लोकांना, हा विचारच नसतो. आपण जर जी गोष्ट करणार आहे, आज मी हा व्हिडिओ करण्याचं काही झालं तरी एकही दिवस न चुकवता मी हे व्हिडिओज करण्याचा प्रयत्न करतो, आटोकाट प्रयत्न करतो, कारण मला माहिती आहे की या व्हिडिओचा एका माणसाला तरी उपयोग होत असतो आणि तो उपयोग झाला तर माझ्या मनाला समाधान लागतं की मी जे काय करतोय ते कुठंतरी कुणासाठी तरी उपयोगी पडते. त्याचं व्हायनेस मला सापडलेलं आहे. Why I am doing this I know, हे कारण मला माहिती आहे आणि हे कारण मला माहिती आहे म्हणून मी काहीही झालं तरी हे करत राहतो. जोपर्यंत आपल्याला ते कारण भावलेलं नसतं ना मनाला, किंवा जीवन मरणाचा प्रश्न आलेला नसतो, तोपर्यंत आपण हे करत राहतो. जेव्हा जीवन मरणाचा प्रश्न येतो ना, तेव्हा माणूस काहीही करतो. माझ्या वडिलांचं उदाहरण मी मागं पण दिलं असेल. माझ्या वडिलांनी छत्तीसाव्या वर्षी परत शिक्षण घेतलं आणि नोकरी धरली. नोकरी धरल्यावर त्यांच्या लक्षात आलं की हे एवढंच पुरेसं नाहीये, हे जर आपल्याला सर्व्हाइव्ह व्हायचं असेल, यात आपल्याला थ्राईव्ह व्हायचं असेल, म्हणजे प्रगती करायची असेल, तर आपल्याला अजून शिक्षण घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत ते त्यांची ड्युटी सांभाळून इतर अजून व्यवसाय, अजून ते काम करायचे, ते कामात पूर्ण बिझी असताना सुद्धा त्यांनी पुन्हा एकदा एम ए मराठी केलं. पहाटे उठून अभ्यास करायचे ते. मी होतो लहान. एक फॅमिलीमध्ये एक माणसाला जो ब्रे मेन ब्रेडविनर असतो त्याला सगळं सांभाळून पुन्हा शिक्षण घेणं हे किती अवघड आहे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही पण घेतलेलं आहे. तुमच्यापैकी अनेकांनी कंपनीत सांगितलं म्हणून एम बी ए केलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती होतं की कंपनीत सांगितलं आहे आता एम बी ए केलं नाहीस तर तुला ही जॉब हा राहणार नाही. जोपर्यंत आपल्याला तो माहीत नसतं ना, जीवन मरणाचा प्रश्न होत नसतो ना, आपण करत नाही. नाही तर माझ्या वडिलांनी एम ते एम ए केलं नसतं. माझ्या पाहण्यात असे आहेत, माझे काही रिलेटिव्ह आहेत ज्यांनी पुन्हा एम बी ए केलं, सगळे कष्ट घेऊन केलं, कारण त्यांना माहिती होतं हे जर केलं नाही ना काय होणार नाही. तर जीवन मरणाचा प्रश्न जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपण गोष्टी करत नाही. पण तो प्रश्न येण्यापेक्षा आपल्याला जर कार्यकारण भाव आधीच माहिती असेल, व्हायनेस माहिती असेल, तर आपण हा प्रयत्न जो सोडायचा विचार करतो हा कधीही सोडत नाही. कारण जेव्हा जेव्हा अडचणी येतात ना तेव्हा त्यांना टॅकल करायचे मार्ग पण तसेच असतात. अडचणी काय टाईपच्या असतात? अपयश येतं. अपयश येतं म्हणजे काय होतं, जेव्हा आपण प्रयत्न केलेत आणि अपयश आलं म्हणजे कुठेतरी काहीतरी चुकलंय. सगळं बरोबर आहे असं आपल्याला वाटत असतं, पण वेळ चुकलेली असेल कदाचित. सगळं बरोबर आहे असं आपल्याला वाटत असतं, पण त्यासाठी मार्केट रेडी नसेल अजून.
सगळं बरोबर आहे असं आपल्याला वाटत असतं, पण त्याच ते मार्केटच्या कदाचित आपण मागे पडलेलो असू, ऑलरेडी ते येऊन गेलेलं असेल. आयडिया आपल्याला सुचते बरोबर आहे, आपल्याला ती भन्नाट वाटत असते, पण ती आयडिया त्या बाजारात किंवा ते जे काय आपण ज्या क्षेत्रात करणार आहे त्या क्षेत्रासाठी ती उपयुक्तच नसेल तर ती आयडिया चांगली असू नये, ती कल्पना चांगली असू नये, कधीच विकत घेतली जाणार नाही किंवा कधीच कोणी स्वीकारणार नाही. आणि मग जर कोणी स्वीकारणार नसेल तर आपण आपल्या अपयशाला नशिबाला दोष देऊन चालणार नाहीये. आपण मार्केटचा अंदाज घ्यायला चुकलो तर याचाच अर्थ कुठे ना कुठेतरी काहीतरी चुकत असतं आणि मग ती चुका सुधारून पुन्हा एकदा आपल्याला प्रयत्न करण्याची संधी ही आपल्याकडेच असते आणि ती जर आपण संधी घेतली तर नक्कीच आपण पुढच्या प्रयत्नात यशस्वी होत असतो. त्यामुळे डोक्यात ते ठेवायला लागतं आपल्याला, कितीही अडचण आली, अडथळे आले तरी संधी ही येणारे, आपल्याला व्यवस्थित सर्वांगीण विचार करून त्यात जायचंय. बऱ्याचदा असंही होतं की आपण फक्त एकाच गोष्टीचा विचार करत राहतो, आपण सर्व्हायव्हलचा विचार करत राहतो, आपण आपलं जे मनाची कवाडं असतात ती पूर्णपणे उघडलेलीच नसतात. कदाचित त्या सर्व्हायव्हलच्या पलीकडे जाऊन एक काहीतरी प्रचंड भारी भव्य दिव्य विश्व आपल्यासाठी तयार असेल, आपण त्यापर्यंत पोहोचलेलोच नसू. पॅराशूट कसं असतं, पॅराशूट जोपर्यंत आपण उघडत नाही तोपर्यंत त्याचा काहीच उपयोग नाही. विमानातनं उडी मारली आहे, पॅराशूट आहे माझ्याकडे, मी वाचीन, पण ते उघडायला पाहिजे ना. पॅराशूट जोपर्यंत उघडत नाही त्याचा काहीच उपयोग नाही. तशाच पद्धतीने मन बंद असेल तर काहीच उपयोग नाही आहे. रिसेप्टिव्ह पाहिजे, नवनवीन इतक्या गोष्टी येत आहेत त्या शिकल्या पाहिजेत. ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स येतंय, कृत्रिम बुद्धिमत्ता येते, अनेकांचे जॉब्स जाणार आहेत म्हणून रोज आर्टिकल्स येतात, यूट्यूबवर व्हिडिओज असतात, लोक सांगत असतात आजूबाजूला. पण याचा अर्थ जर असा असेल की हे सगळं नाही रे बाबा, मग आता संपलं हे सगळं, चला हे सगळं सोडून देऊया, आता काय करायचं, संन्यास घ्यायचा, काय करणार आहे आपण? सर्व्हायव्हल तर करायला लागणार आहे ना, त्यातनं पार व्हायला लागणार आहे. पार व्हायला लागणार असेल तर याचाच अर्थ या ए आयचं बागुलबुवा न करता या राक्षसावर आपल्याला स्वार कसं होता येईल आणि आपल्याला हवं तसा या राक्षसाचा उपयोग कसा करता येईल याचा विचार करायला पाहिजे. मार्केटमध्ये नेहमी दरवेळेस अशा डिस्रप्टिव्ह टेक्नॉलॉजीज येतात आणि येतात तेव्हा त्या अशाच पद्धतीनं मार्केटमध्ये ज्या एक्झिस्टिंग गोष्टी असतात त्या गोष्टींना धक्का देतात, पाडतात, चुरम चुरगाळून टाकतात, उद्ध्वस्त करतात. पण प्रत्येक वेळी मार्केट परत उभं राहतं. मार्केट म्हणजे मी शेअर मार्केट नाही म्हणत आहे. मार्केट कोण असतं? तुमच्या माझ्यासारखी लोकं मार्केट असतात. आपण मार्केट बनवत असतो. आपण पुन्हा उभे राहतो, पुन्हा चालू करतो गोष्टी. आणि हे करतो कारण आपल्यात ती विजिगीषु वृत्ती तेव्हाच असते जेव्हा आपल्यासाठी आपण का करणार आहे हे हे आपल्याला माहिती झालेलं असतं. त्यामुळे अडथळे येणार, अडथळे येत राहणार. माघार घ्यायचा जेव्हा जेव्हा विचार येतो तेव्हा तो विचारच असतो, ती वेळ नसती, हे लक्षात ठेवायला पाहिजे. जाता जाता अजून एक गोष्ट सांगतो, जगात आपण सगळ्यांना खुश नाही ठेवू शकत. आपण जे करतो त्याला प्रत्येकजण खुश होईल असा जर विचार केला कधीच होणार नाही. जग आपल्याला कधीही चांगलं म्हणायला बसलेलं नाही, जग कायम नावं ठेवायला बसले. ही गोष्ट पक्की लक्षात ठेवायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे ज-, जगाला खुश करण्यासाठी आपल्याला काही करायचं नाही. आपला आपल्यावर जर, जर विश्वास असेल, आपण पडलो आणि आपल्याला माहिती असेल की मी आहे बाबा, मी केपेबल आहे आज पण, तर मी पुन्हा उभा राहू शकतो. ज्या दिवशी मला माहिती असतं मी नाही उभा राहू शकत, काही उपयोग नाही.
हे जर करायचं असेल तर शेरलॉक होम्स सिरीजचा पहिला एपिसोड बघा, ज्याच्यामध्ये डॉक्टर वॉटसनला वाटत असतं आपला पाय अधू झालाय, आपण आता काठी घेतल्याशिवाय चालूच शकणार नाही. शेरलॉक प्रचंड इगोइस्ट, स्मार्ट, हुशार, त्याचा पॉईंट प्रूव्ह करायला तो त्याला पळायला लावतो. तो त्याला पळायला लावतो जो माणूस वाट विचार करत असतो की मी लंगडा आहे, आणि पळल्यावर त्याच्या लक्षात येतं अरे मी तर पळू शकतो. त्यामुळं मनात आहे जे काय आहे ते, मनाला खूप गोष्टी आपण करवून घेऊ शकतो, याच्यात प्रचंड पॉवर आहे. Just try and explore that power, unlock your mind. माघार घ्यायची वेळ अजून आलेली नाही. त्यामुळे माघारीचा विचार येत असेल तर विचाराला चुरगाळून फेकून द्या. माघार घ्यायची वेळ आलेली नाही. पुन्हा नव्याने प्रयत्न करूया. माहिती असून उपयोग नाही. आपल्याला खूप सारं माहिती असतं, ज्ञान असतं, आपल्याला कृती करायला पाहिजे, कृती करत राहायला पाहिजे आणि तीच महत्त्वाची. आणि ती कृती करताना पूर्ण सर्वांगीण विचार परत परत करून ती कृती करायला पाहिजे. त्यामुळे माघार घ्यायची वेळ आलेली नाहीये हे गोष्ट पक्की लक्षात ठेवा.